Affirmations for being positive parent. मी माझ्या मुलांसोबत नेहमी प्रेमाने आणि आदराने वागते. मी माझ्या मुलांसोबत नेहमी प्रेमाने आणि आदराने वागते. माझ्या मुलांसाठी मी सुरक्षित आणि आनंदी वातावरण निर्माण करते. माझ्या मुलांसाठी मी सुरक्षित आणि आनंदी वातावरण निर्माण करते. मी माझ्या मुलांच्या भावना समजून घेते आणि त्यांचा आदर करते. मी माझ्या मुलांच्या भावना समजून घेते आणि त्यांचा आदर करते. मी माझ्या मुलांच्या चांगल्या सवयींना प्रोत्साहन देते. मी माझ्या मुलांच्या चांगल्या सवयींना प्रोत्साहन देते. माझ्या मुलांमध्ये मी आत्मविश्वास आणि स्वावलंबन वाढवते. माझ्या मुलांमध्ये मी आत्मविश्वास आणि स्वावलंबन वाढवते. मी माझ्या मुलांना नेहमी प्रेरणा आणि आधार देते. मी माझ्या मुलांना नेहमी प्रेरणा आणि आधार देते. मी माझ्या मुलांशी संवाद साधताना शांत आणि प्रेमळ राहते. मी माझ्या मुलांशी संवाद साधताना शांत आणि प्रेमळ राहते. मी माझ्या मुलांच्या छोट्या यशाचा सुद्धा आनंद साजरा करते. मी माझ्या मुलांच्या छोट्या यशाचा सुद्धा आनंद साजरा करते. माझ्या मुलांसोबत घालवलेला प्रत्येक क्षण अनमोल आहे. माझ्या मुलांसोबत घालवलेला प्रत्येक क्षण अनमोल आहे. माझ्या मुलांना मी त्यांचे व्यक्तिमत्व विकसित करण्याची संधी देते. माझ्या मुलांना मी त्यांचे व्यक्तिमत्व विकसित करण्याची संधी देते. माझ्या मुलांसोबत माझे नाते मजबूत आणि विश्वासाने भरलेले आहे. माझ्या मुलांसोबत माझे नाते मजबूत आणि विश्वासाने भरलेले आहे. माझ्या मुलांच्या स्वप्नांना आणि ध्येयांना मी पाठिंबा देते. माझ्या मुलांच्या स्वप्नांना आणि ध्येयांना मी पाठिंबा देते. मी प्रत्येक परिस्थितीत माझ्या मुलांसाठी आधारस्तंभ आहे. मी प्रत्येक परिस्थितीत माझ्या मुलांसाठी आधारस्तंभ आहे. मी माझ्या मुलांच्या चुकांमधून त्यांना प्रेमाने शिकवते.
मी माझ्या मुलांच्या चुकांमधून त्यांना प्रेमाने शिकवते. मी एक दयाळू, प्रेमळ आणि सकारात्मक पालक आहे. मी एक दयाळू, प्रेमळ आणि सकारात्मक पालक आहे. प्रत्येक दिवशी मी माझ्या मुलांसोबत वेळ घालवते आणि त्यांच्या अनुभवांमध्ये सहभागी होते. प्रत्येक दिवशी मी माझ्या मुलांसोबत वेळ घालवते आणि त्यांच्या अनुभवांमध्ये सहभागी होते. मी माझ्या पालकत्वाच्या निर्णयांबाबत आत्मविश्वासाने वागते. मी माझ्या पालकत्वाच्या निर्णयांबाबत आत्मविश्वासाने वागते. मी माझ्या मुलांसोबत आनंदी क्षण तयार करते. मी माझ्या मुलांसोबत आनंदी क्षण तयार करते.